ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
लाडक्या बहिणीनो मतदानाला जिंकून देऊया घड्याळाला. नगरच्या भावांनो चला, जिंकून देऊ संग्राम भैयाला. आम्हाला हिम्मत आली आता, आली हिम्मत कामाला. हलका हात झाला या भार बिलाचा, हिम्मत आली कामाला. भयाची ही दर्या दिली देते सावली, गरीबाला सुखाची ही वाट गावली. ज्याच्यामुळे घरोघरी मान मिळाला, करणार आम्ही मतदान ही त्याला. अरे चला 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 चला, माझं मत घड्याळाला, हे माझं मत घड्याळाला, माझं मत घड्याळाला, माझं मत घड्याळाला. लाडक्या बहीण योजनेला माझं मत घड्याळाला, हे माझं मत घड्याळाला. लाडक्या बहिणीनो मतदानाला जिंकून देऊया घड्याळाला. नगरच्या भावांनो चला, जिंकून देऊ संग्राम भैयाला. लाडकी बहीण योजनेला माझ्या लाख मोलाची साथ लाभली. जाती पातीच्या पलीकडे आता जीवा भावाची नाती बांधली. मिळाली साथ मिळाली अरे हमी, कशाचीही पडू दिली नाही हो कमी. ज्याच्यामुळे आत्मविश्वास मिळाला, करणार आम्ही मतदान ही त्याला. अरे चला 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 चला, माझं मत घड्याळाला, हे माझं मत घड्याळाला.
अहमदनगर शहर मतदारसंघामधील विद्यमान आमदार संग्रामभैया जगताप यांच्या प्रचाराची सांगता रॅली प्रभाग क्रमांक एक मधून अत्यंत भक्तिमय तसेच उत्साहाच्या वातावरणामध्ये सुरुवात करण्यात आली. मुख्य आकर्षण म्हणजे वारकरी संप्रदायातील टाळकरी मंडळी विठू नामाचा जागर करत या रॅलीची सुरुवात करण्यात आली. अत्यंत शिस्तबद्धरित्या टाळकरी मुलं ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम यांच्या जयघोषानं संपूर्ण वातावरण भक्तिमय होऊन गेलं होतं. महिला भगिनींनी संग्राम भैया यांचं औक्षण करत त्यांच्यावर फुलांची उधळण करत संग्राम भैया यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी प्रत्येक चौकात चौकामध्ये क्रेनच्या साह्यानं भव्य दिव्य पुष्पहार भैयांना घालण्यात आले. महिला वारकरी, लहान मुले तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी झाले. याविषयी प्रभाग क्रमांक एक चे नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपतदादा बारसकर यांनी याविषयी अधिक माहिती दिली आहे.
आज या शहराचे लाडके आमदार आदरणीय संग्रामभाई जगताप यांच्या प्रचाराच्या निमित्त आज प्रभाग क्रमांक एक मध्ये भव्य असं रॅलीचे आयोजन करण्यात आले आणि लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीला जेव्हा आपण उत्साहाने सामोरे गेलं सामोरे गेलं पाहिजे त्या भावनेतून आणि या शहरात आणि या प्रभागात आमदार संग्रामभाई जगताप यांच्यामुळं भरपूर मोठा विकास निधी मिळून भरपूर नागरिकांचे प्रश्न मार्गी लागलेले आहेत, विकास कामे मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. जेवढा त्यांनी आम्हाला निधी देण्याच्या बाबत हातभार लावलेला आहे त्याचप्रमाणे आम्ही त्यांचं या ठिकाणी आज स्वागताची तयारी केलेली आहे. आणि मला एक सांगूशी वाटतं की जो माणूस लोकात असतो तर त्याला निवडणुकीची कुठलीही चिंता नसते आणि या निवडणुकीमध्ये नगर शहराने पाहिले आणि या निवडणुकीमध्ये नगर शहर अजून एक इतिहास बघतील आणि ते घडवणारे सुद्धा नगरकरच आहेत. या विधानसभेत आमदार संग्रामभाई जगताप आजपर्यंत या नगर शहराला जेवढे आमदार लाभले त्या सगळ्या आमदारांपैकी सर्वाधिक सर्वाधिक मताधिक्य हे नगर शहरातून त्यांना मिळेल अशी मी या ठिकाणी नगरकरांकडून आशा बाळगतो आणि हे नगरकरांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसून येत आहे. आणि खऱ्या अर्थाने आजचा हा लोकशाहीचा उत्सव अशा प्रकारे साजरा आम्ही करतोय की हे खरंच आमच्यासाठी आज देवळी सण म्हणून आम्ही साजरा करतो. याच्या मागचा उद्देश असा आहे की आध्यात्मिक वारकरी सर्व समाजाला सर्व घटकांना सोबत घेऊन आपण खूप पुढे गेलं पाहिजे आणि आमच्या प्रभागाला आमच्या भागाला नगरकांना अध्यात्माचा सगळ्यांना वारसा आहे, हा वारसा अशाच ठिकाणी पुढे गेला पाहिजे. आम्ही काय बा बाकी इतर काही सीडी वगैरेच्या काही भानगडीत आपण पडलो नाही, कारण की ही निवडणूक आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये अध्यात्माची साथ गरजेची आहे असं आम्हाला वाटतं. आणि शंभर टक्के संग्रामभाई जगताप यांच्या मागे सर्वच धर्माचे लोक, सर्व जाती गोतीचे लोक, कारण की ते सर्व धाम सर्व जाती धर्माच्या लोकांच्या सेवेत कायम रुजू आहे.
मी सौ मीनाताई शिवाजी चव्हाण, प्रभाग क्रमांक एक मध्ये नगरसेविका आहे. तसेच आपले आपल्या प्रभागामध्ये आज संग्राम भैयांची खूप मोठी प्रचार फेरी आहे. तर बऱ्याच मोठ्या संख्येने सर्व महिला आणि बंधू भगिनी उपस्थित आहेत. तसेच आपल्या या दहा वर्षात आमदार संग्राम भैयांनी खूप विकास कामं केलेली आहेत. विकास कामं कोणती असे राहिले असं कोणतंच काम राहिलेलं नाही. आपले रस्ते केले, ड्रेनेज लाईन केली, तसेच रोडच्या लाईटी केल्या, तसेच महिलांसाठी नवीन नवीन योजना त्यांनी अंमलात आणल्या, जसे लाडकी बहीण. आज लाडकी बहिणीमुळे सगळ्या महिला खूप म्हणजे खुश आहेत. तसंच ज्या महिला बाहेर पडत नव्हत्या आज त्या योजनेमुळे महिलांना आपल्या बँकेचे खाते कसे काढायचे वगैरे त्यांचा एक स्वतंत्र बॅलन्स त्यांना झाला. तर अशाच नवीन नवीन योजना भैयांनी राबवण्यात आणलेल्या आहेत. तसेच येणाऱ्या या दहा वर्षात भैयांनी भरपूर विकास कामे केले. तर जनतेनी जनतेने त्यांना त्यांच्याकडे नाही तर त्यांच्या विकास कामांना बघून त्यांना अ, सहकार्य करावे, जास्तीत जास्त सहकार्य करावे. आता त्यांनी आपल्या प्रभागांसाठी भरपूर असा निधी भैयांनी आणलेला आहे. ते आता आमदार असताना एवढा निधी त्यांनी आपल्यासाठी आणला, तर पुढे ते मंत्री झाले तर आपलं नगर शहराला एक नवं स्वरूप येईल. त्यासाठी सर्व जनतेची त्यांना पाठबळ हवं आहे. तर येणाऱ्या अ, वीस तारखेला अं, अनुक्रमांक चार घड्याळासमोर बटन दाबून सर्व अं, जनतेने त्यांना जास्तीत जास्त मतदान करावं अशी मी त्यांना विनंती करते.
अ, मी सौ अ, किरण संपत बारसकर. तर आज अ, अ, संग्राम भैया यांच्या प्रचारार्थ अ, एक नंबर वॉर्डमध्ये प्र, अ, प्र- प्रचार फेरी अ, आयोजित करण्यात आली आहे. तर अ, इथलचा अ, येथील अ, जनसमुदाय समुदायाने अ, संग्राम भैयांमागे अ, उभे राहण्याची आम्हाला पावती दिली आहे. तर अ, आपण सर्वांनी पण अ, संग्राम भैयांना पाठिंबा देऊन भरघोस मत मताने अनुक्रमांक चार अ, बटन दाबून त्यांना भरघोस मत मताने अ, म, निवडून द्यावे हीच अ, मी अ, सर्वांना विनंती करते.
महिलांनी ठिकठिकाणी संग्राम भैयांचं स्वागत केलं. प्रभागात झालेल्या विकास कामांमुळे या भागातील लोकप्रतिनिधी बरोबरच नागरिकही संग्राम भैयांच्या कामावर समाधानी आहेत. नगरसेविका बारसकर यांच्यासह महिला फेटे बांधून संग्राम भैयांच्या स्वागताला मोठ्या उत्साहात सहभागी झाल्या होत्या.
आज माझ्या प्रभाग क्रमांक एक मध्ये भैयांच्या प्रचाराची सांगता होत आहे. सांगताना आनंद होतो की मी प्रभाग क्रमांक एक मध्ये नगरसेविका म्हणून काम करत असताना जेव्हा जेव्हा निधीची अपेक्षा करेल, जेव्हा जेव्हा निधी मागेल, तेव्हा तेव्हा भैयांनी मुबलक असा निधी मला विकास कामांसाठी मिळवून दिला. तसेच या प्रभागातील माझ्या महिला भगिनी खूप आनंदी आहेत की आज भैयांच्या प्रचार सांगतेला त्यांना यायला मिळतंय. खरं म्हणजे या नगरमध्ये भैयांनी महायुतीने जी योजना काढली महिलांसाठी, लाडकी बहीण योजना, तर त्या योजनेला धरूनच नगरमध्ये प्रचार भैयांनी खूप छान असा या योजनेचा प्रचार केला आणि प्रत्येक महिलापर्यंत ही योजना पोहोचली. त्यामुळे भैयांची या नगरमधील सगळी महिला लाडकी बहीण बनलीच, परंतु भैयाही या महिलांचे लाडके भाऊ बनलेले आहेत. आणि विकास कामांबरोबर विकास कामांबरोबरच भैयांनी जे सामाजिक बांधिलकी जपलेली आहे ती खूप महत्वाची आहे. प्रत्येक कुटुंबाबरोबर भैयांचे जवळकीचे संबंध आहेत आणि ते विकास कामांबरोबर तेही खूप महत्वाचं असतं. म्हणूनच आज प्रत्येक समाजामधील प्रत्येक स्तरावरील आणि प्रत्येक युवक म्हणा किंवा प्रत्येक महिला म्हणा नगरमधील ही भैयांवर डोळे झाकून विश्वास ठेवू शकते की आपण आपला हात पुढच्या पाच वर्षाकरता जे मतदान करणार आहे आणि ते भैयांनाच करणार आहोत. कारण विश्वास असा आहे की भैया या पा मागच्या ज्या दहा वर्षामध्ये भैयांनी जी कामं केली तीच पुढच्या पाच वर्षामध्ये भैया पूर्ण करणार आहेत आणि नगर जे विकासाच्या वाटेने चाललेलं आहे तो, तो विकास आपल्या नगरमध्ये मोठ्या प्रमाणात पुढच्या पाच वर्षामध्येही पाहायला पाहायला मिळणार आहे. म्हणूनच सगळ्या नगरकरांना मी मनापासून विनंती करते की भैयांनी जे विकास कामाची धुरा हाती घेतलेली आहे ती धुरा पूर्ण करण्यासाठी आणि आपल्या शहराचा मोठ्या प्रमाणात विकास करण्यासाठी एक मोठं शहर म्हणून तसेच नोकरीसाठी प्रसिद्ध शहर म्हणून जेव्हा भैयांना आपल्याला भैयांना आपल्याला साथ द्यायची आहे, कारण आपल्या नगरमध्येही मोठ्या प्रमाणात अजून विकास करायचा आहे. म्हणूनच सगळ्या नगरकरांना विनंती करते की आपण आपलं मत हे बहुमोल मत हे भैयांनाच द्यावं, कारण विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा.
भैयांचं सांगायचं म्हटलं तर आध्यात्मिक सेलचे अध्यक्ष रंजनाताई उकिरडे, माझं असं मत आहे की भैयांचं कामच असं एक सक्सेसफुल आहे. विकासाचे कामं त्यांनी भरपूर केलेले आहेत. आमचा रोड आहे, पाणी आहे, ड्रेनेज आहे, लाईट आहे आणि नागरिकांच्या दुःखसुखामध्ये ते हमेशा सहभागी होतात. भैयांसारखे आमदार आम्हाला होऊ शकत नाही. आम्हाला एवढंच सांगायचं की जनतेने त्यांना चांगल्या मताने निवडून द्यावं आणि त्यांनी मंत्री व्हावं हेच आमची अपेक्षा आहे. आणि आज जे जनसमुदाय आहे हे त्यांच्या प्रेमापोटी इथं आलेले आहेत. आध्यात्मिकाचे आमचे विद्यार्थी सुद्धा आलेले आहेत, वारकरी संप्रदायाचे, आणि आमच्या सीताबाई महिला मंडळ सुद्धा आहे, त्या तिकडे औक्षणसाठी उभ्या आहेत. आणि मी आध्यात्मिक सेलचे अध्यक्ष रंजनाताई उकिरडे मी एवढंच सांगते की भैयांनी असे काही कार्य केलेलं आहे की माणसाच्या मनामध्ये नाही, त्यांच्या अंतकरणामध्ये खूप त्यांनी काही चांगलं घर केलेलं आहे. भैयांसारखा आम्हाला आमदार होऊच शकत नाही. आम्हाला एवढीच इच्छा आहे की जनतेने त्यांना चांगल्या मताने निवडून द्यावं आणि जास्तीत जास्त लीड आणि भैया लवकरात लवकर मंत्री व्हावं आणि आम्ही त्यांना शुभेच्छा देऊ, एवढीच आमची नम्र विनंती आहे. नागरिकांना एकच सांगू शकते की चार नंबरला घड्याळाचं चिन्ह आहे, तिथं तुम्ही बटन दाबून त्यांना विजयी करा, ही नम्र विनंती आहे. सगळ्या महिला मंडळांचे आभार मानते, सगळ्या विद्यार्थ्यांचे आभार मानते, सगळ्या जनतेचे आभार मानते आणि सगळ्या नगरवासियांना मी शुभेच्छा देते की आपले भैया लवकरच मंत्री होतील. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. सर्वशक्तिमान पांडुरंग परमात्मा, आदिशक्ती माता जगदंबा या सर्वांच्या साक्षीने देश धर्म आ, देश धर्म आणि संप्रदाय याचं संरक्षण करण्यासाठी आपले लाडके आमदार आदरणीय संग्राम भैया जगताप यांना सर्वांनी वीस नोव्हेंबरला मतदान करावं अशी मी विनंती करतो. त्याच्यामुळे आपल्या देशाचं, धर्माचं, आपल्या संस्कृतीचं जतन होऊन आपल्या जीवनात आनंद प्राप्त होईल. रामकृष्ण हरी.
तर माझं निर्मला बोर्डे, एक नंबर वार्ड मधून बोलते मी अनुक्रमा. संग्राम भैया एकच नंबर आणि आजच मंत्री झालेले ते झाले मंत्री, एकच नंबर. सगळं काम त्यांचं एकदम भारी आहे आणि दिसायला सुंदर, काम सुंदर, अख्खं नगर सुंदर आहे, एक नंबर.
भैयाने रस्त्याचे सगळे कामं केलेले आहेत. कोणाच्या कामाला त्यांनी साईडला ठेवलेलं नाहीये. उड्डाण पूलचं सुद्धा काम केलेलं आहे. नळाचे कामं पेंडिंग होते ते सुद्धा केलेले आहेत. रस्ते सगळ्यांचे खराब झालेले होते, रस्त्याचे कामं केले, सगळे प्रगतिशील कामं केलेले आहेत भैयांनी. आणि लाडकी बहीण योजना पण त्यांनीच आणलेली आहे आणि विश्वकर्मा योजना पण त्यांनीच आणली. ज्या योजना आणल्या त्या सगळ्या योजनाला त्यांनी सक्सेसफुली केलेली आहे आणि भैयाच आमदार होतील, भैयाच निवडून येतील हीच आम्ही शुभेच्छा करतो.
वार्ड क्रमांक एक मधून मी अ, आमच्या नगरसेवक संग संपत दादा आहेत, परंतु संपत दादा, डॉक्टर बोरुडे आणि संग्राम भैया हे भैया म्हणजे भावासारखा, त्यांनी सगळ्या महिलांसाठी भरपूर कामे केलेले. आ- अगदी म्हणजे लाडकी बहिणीची योजनेसाठी सुद्धा सुद्धा त्यांनी स्वतः ऑफिसमध्ये लोक थांबून सगळ्यांचे फॉर्म वगैरे भरलेत आणि हजारो करोडो लोकांना आमच्या इथलच्या सगळ्यांना लाडकी बहिणीचे पैसे आले. एवढेच तर नाही, आमच्या डॉन बॉस्को मध्ये अगदी दहा वर्षापूर्वी जर तुम्ही बघाल तर रस्ते वगैरे नव्हते, पण संपत दादामुळे आणि संग्राम भैयाच्या निधीमुळे आमचे पूर्ण रोड एकदम व्यवस्थित झाले. एवढंच नाही, आमचं एक कोटीचं त्यांनी मंगल कार्यालय बांधलेलं आहे. ते गोरगरिबांसाठी फ्री मध्ये त्यांनी तिथं लग्न करावे. ह्याच्यापेक्षा अजून त्यांच्याबद्दल काय सांगायचं? उड्डाण पूल झालं, सगळ्या सगळ्या गोष्टी त्यांनी एकच नंबर केलेल्या आहेत आणि आमचा वॉर्ड नंबर सुद्धा एकच आहे. आणि आम्ही सगळ्या वॉर्ड क्रमांक एक मधील महिला, पुरुष, मुलं सगळेजण आम्ही भैयाला चार नंबर बटन दाबून एकच नंबरने निवडून आणणार, ही आमची सर्वांची अगदी काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि भैया आमदार नाही तर आमदार भैया मंत्री होणार, अशी आम्ही सगळ्या महिलांतर्फे सगळ्यांची प्रार्थना आहे आणि ही प्रार्थना आमचा परमेश्वर नक्कीच कबूल करीन. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.